देशातील सर्वोच्च नेते तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांनी गेली पन्नास वर्षे एस टी कर्मचाऱ्यांचे हित जोपासत त्यांचे प्रश्न सोडवले. सद्यस्थितीतील राज्यातील एस टी कर्मचाऱ्यांच्या संपाला घेऊन सकारात्मक तोडगा काढण्यासाठी शरदचंद्र पवार यांनी सरकारसोबत चार ते पाच वेळा चर्चा केली. दरम्यान अनेक बाबींवर तोडगा काढून एसटीची सेवा पूर्वपदावर आणण्याचा प्रयत्न सरकारने चालविला आहे. मात्र शांत मार्गाने आंदोलन करणाऱ्या एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करून त्यांना अवाजवी आश्वासने दाखवून विध्वंसक वृत्तीच्या सदावर्ते यांनी एसटी कर्मचाऱ्यांच्या भावना चिघळविल्या आहे. या कारस्थानामागे काही मास्टर माइंड असून त्यांना शोधून काढण्याचा निर्धार करून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष, प्रवक्ता तथा विधिमंडळ समन्वयक संजय खोडके यांनी मूक आंदोलनातून खबरदारीचा इशारा दिला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावर सुरू असलेले एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांच्या सिल्व्हर ओक निवासस्थानापर्यंत पोहोचले. हिंसक आंदोलन करून एसटी कर्मचाऱ्यांनी शरदचंद्र पवार यांच्या घरासमोर उपद्रव घालून त्यांचा अवमान केला. याचे तीव्र पडसाद राज्यात उमटले असून शनिवारी अमरावतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष, प्रवक्ता तथा विधिमंडळ समन्वयक संजय खोडके यांच्या नेतृत्वात मूक आंदोलन करण्यात आले. इरविन चौक स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून राष्ट्रवादीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून एसटी कर्मचाऱ्यांच्या विध्वंसक आंदोलनाचा निषेध केला. एसटी कर्मचारी विध्वंसक आंदोलन करणारे नाहीत, मात्र नको त्या गोष्टी त्यांच्या डोक्यात घातल्या गेल्या. आंदोलनात चिथावणीखोर भाषा कुणी वापरली, कुणी त्यांच्या भावना भडकावल्या, त्यांच्या पाठीशी कुठली शक्ती होती ते शोधून काढण्याचा निर्धार अमरावतीमधील मूक आंदोलनातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केला. या मूक व निषेध आंदोलनाप्रसंगी माजी मंत्री हर्षवर्धन उपाख्य भैयासाहेब देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष संजय खोडके, शहराध्यक्ष प्रशांत डवरे, जिल्हाध्यक्ष सुनील वराडे सहित राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व फ्रंटचे सदस्य व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते.
देशाचे सर्वोच्च नेते माननीय पवारसाहेब यांच्या घरावर काल जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते जमलेलो आहोत. आमचा हा मूक निदर्शनाचा कार्यक्रम आहे.
ज्या प्रकारे पवार साहेबांनी जवळपास पन्नास वर्ष एस टी कामगारांचे प्रश्न सोडवले, तो प्रश्नसुद्धा यावेळेस पवार साहेबांनी हाती घेतलेला होता. पवार साहेबांनी मुख्यमंत्री महोदयांसोबत, परिवहन मंत्र्यासोबत चार पाच मिटिंग घेतल्या, परंतु त्यात काही विध्वंसक लोक, जसं ते आंदोलन सदावर्तेंनी आपल्या हातात घेतलं आणि त्यांना त्या सर्व कर्मचाऱ्यांना आपण काहीतरी त्यांना मिळवून देऊ त्या आशेवर सर्व लोक त्याच्या पाठीमागं गेले आणि संघटना ज्या होत्या त्या निष्प्रभ झाल्या. त्यामुळं खरं आंदोलना हे चिघळलं आणि जोपर्यंत हायकोर्ट त्याच्यात ती केस हायकोर्टात असल्यामुळं हायकोर्ट जोपर्यंत फायनल डिसिजन त्याच्यात देणार नाही ते निर्णय कोणीही घेऊ शकत नव्हतं. आणि हायकोर्टाने जो निर्णय आहे, शासनाची भूमिका ही मान्य केली आणि त्याच्यामुळं त्यांनी जी त्या सर्व कर्मचाऱ्यांना दिशाभूल केली, त्या दिशाभूल केल्यामुळं त्यांनी हा भ्याड हल्ला त्या सदावर्तेंनी करून आणला आणि त्याच्यामागं अजून काहीतरी शक्ती शंभर टक्के आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज इथं सर्वजण उपस्थित आहोत.
Vidarbha news bureau, Amravati.